नमः पार्वती पतये, हर हर महादेव. तर मग मंडळी, बघितला का छावाचा ट्रेलर? धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांवरती आधारित असलेला छावा हा चित्रपट येत्या 14 फेब्रुवारीला प्रदर्शित होतोय. या चित्रपटाची निर्मिती मॅडॉक प्रोडक्शनने केलेली आहे. या चित्रपटाचं दिग्दर्शन मराठमोळ्या मावळ्याने म्हणजे लक्ष्मण उत्तेकरांनी केलेलं आहे. मोठ्या महाराजांचा रिकामा जिरेटोप आणि कवड्यांच्या माळेपासून सुरू झालेला हा ट्रेलर पुढे जाऊन छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकापर्यंत आक्रमक आणि रणनीती धुरंधर दाखवला गेलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप आणि कवड्यांची माळ ही जरी रिकामी दिसली असली तरी ही कहाणी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरची आहे का, किंवा या चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराज दिसतील का, आणि जर दिसणारच असतील तर त्यांचं पात्र कोणी साकारलंय हे मात्र लक्ष्मण उत्तेकरांनी गुलदस्त्यातच ठेवलेलं आहे. फक्त मराठी माणसाचंच नव्हे तर सबंध हिंदुस्थानातील लोकांचं रक्त खवळून आणणारा हा ट्रेलर शेवटी मात्र प्रत्येक शिव आणि शंभू भक्तांच्या डोळ्यात पाणी आणणार यात शंका नाही. छत्रपतींच्या स्वराज्यावरती असलेली औरंग्याची गिधाडासारखी नजर ही मात्र अक्षय खन्नाने हुबेहूब मांडलेली आहे. कपटी, क्रूर आणि कित्येक वर्ष स्वराज्य मिळवण्याचं स्वप्न उराशी बांधून आलेला उपरा औरंग्या हा अक्षय खन्नाने एकदम खतरनाक साकारलेला आहे. पण याच औरंग्याचा आणि स्वराज्याकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्या प्रत्येक यवनाचा कर्दनकाळ झालेले छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकेत विकी कौशलने मात्र जादू केलेली आहे. ट्रेलर बघताना तर असं वाटतंय की महाराजांची एंट्री पडद्यावरती होताच प्रत्येक मावळा हा उठून मुजरा केल्याशिवाय राहणार नाही. स्त्री सखी राज्ञी जयती म्हणजे महाराणी येसुबाई यांची भूमिका देखील रश्मिका मंदानाने एकदम छान प्रकारे साकारलेली आहे. बाकी तुम्ही ट्रेलर पाहिला असेलच. मग शिवशंभूला जलाभिषेक घालणारे छत्रपती संभाजी महाराज, मराठमोळा लेझिम खेळणारे महाराणी येसुबाई आणि स्वराज्यावरती कपटी नजर ठेवून असलेला क्रूर औरंग्या हा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.